आता जसं मी सांगितलं की प्रभारी म्हणून काम पाहून त्यांनी अवर्ग आपल्याला प्राप्त झालेला आहे. दिवसेंदिवस ठेवी वाढत आहेत, पण कर्जदार आपल्याला तसा हवाय. तर कर्जदार ही तसं पाहण्याची जबाबदारी आता कोणावर आली आहे? आमच्या संचालकांवर पण आलेली आहे आणि सभासद म्हणून तुमच्यावर पण आहे की एखादा चांगला सभासद आहे किंवा एखादा चांगला तुमच्या ओळखीचा आहे. आपल्या चेअरमन मॅडमनी, लोखंडे मॅडमनी सांगितलं दोन योजना, आई योजना जी पर्यटनशी संबंधित आहे, त्या पर्यटन अंतर्गत तुम्ही हॉटेल चालू करू शकताय, गाडी घेऊ शकता एखादी, किंवा साहसी, पण आपल्या इथं तसं काही डोंगर आणि हे नसल्यामुळे ते साहसीमध्ये आपला काही तो पॉइंट येणार नाहीये. तर अशा काही अनेक हे आहेत आणि अण्णासाहेब पाटील पण आहे. तर या दोन्ही योजनांचा लाभ तुम्ही घ्यावा. आई जी योजना आहे तिला कुठलंही कास्टचं बंधन नाही, ती सर्वांसाठी आहे. त्यामुळं ती सुद्धा तुम्ही काय करू शकता, त्याची माहिती तुम्ही सगळ्यांना देऊ शकता. आपण सर्व, मी जास्त बोलणार नाही, आपली बँक वाढीसाठी आपण सर्व प्रयत्न करणारच आहोत आणि तुम्ही सभासद म्हणून तुमचीही जबाबदारी आहे. नफा वाटणीमध्ये आपण सभासद कल्याण निधी घेतलेला आहे, धर्मदाय आणि कर्मचारी कल्याण निधी, सामाजिक कल्याण. तर या उपक्रमाअंतर्गत आपण सभासदांच्या पाल्यांना प्रशिक्षण देण्याचा मानस संस्थेचा आहे, ते पण आपण सुचवावे प्रशिक्षण, अशी मी आपल्याला विनंती करेल. कर्मचारी कल्याण निधी याचा आम्ही संचालक मंडळ ठरवू की आपण तो कर्मचाऱ्याच्या कोणत्या ह्याला आपल्याला द्यायचा आहे. आणि सामाजिक कल्याण निधी हा सुद्धा जे काही चांगले उपक्रम असतील अशा ठिकाणी आपण तो काय करण्याचा देण्याचा प्रयत्न करूयात. आपण सर्व आज इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.